मध्ये तर तुमचे ते Girish Mahajan म्हणले आता बारामतीलाच येतो, ये बारामतीला दाखवतो बारामती. बारामती काय अशी कशी आहे काय? 50 वर्ष लोक आम्हाला निवडून देत आहेत, 50 वर्ष. साहेब 23 वर्ष निवडून आले, मी 27 वर्ष निवडून आले आणि पुढे येणार. एक जवळीक आहे, लोकांची आपलेपणाची भावना आहे. उगीच इथं काहीतरी केल्यानंतर उचलली जीभ लावली टाळ्याला, या पद्धतीनं काम चाललंय. अहो त्या जनता दलाचे जेएसडीचे आमदार शिवलिंगा गौडा यांनी काय सांगितलं? ते म्हणले आमच्या पक्षाच्या एका आमदाराला कर्नाटकमध्ये जनता दल एस आणि congress चं सरकार पाडण्याच्या करता एका आमदाराला 60 कोटी आणि मंत्रिपदाची ऑफर दिली. Ajit Pawar म्हणत नाही, जेडीएसचे आमदार शिवलिंगा गौडा यांनी सांगितलं. काय चाललंय? 60 कोटी रुपये एक आमदार फोडायला. जळगावकरांनो, 10 आमदार फोडायचे म्हणले तर 600 कोटी कुठं आला पैसा? तुम्ही कॅशलेस व्यवहार केला, नोटाबंदी केली, 1500च्या नोटा काढून टाकल्या. 60 कोटी कुणी त्याला चेक देणार आहे का? नाही देणार, म्हणजे रोख पैसे देणार. मग हा पैसा आला कुठनं? चौकीदारांनी सांगितलं पाहिजे. अहो विजय मल्ल्या, नीरव मोदी, मेहुल चोक्सी.